म- मित्रांनो, पंढरपूर रिअल इस्टेटमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे आणि खूप दिवसातून एक मी तुमच्यासाठी अ, चांगल्या प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आणि हा जो एरिया आहे, ज्या प्लॉटवर आपण घेऊन जाणार आहे, तो पंढरपूर शहरामध्ये इसबावी नावाचं एरिया आहे आणि त्याच्यामध्ये पंतनगर एक अ, नामांकित सोसायटी आहे. त्याच्या शेजारी इसबावी हद्दीतला आपलं दीड गुंठ्याचे प्लॉट तुमच्यासाठी घेऊन आले आलेलो आहे आणि मोजकेच प्लॉट शिल्लक आहेत, त्याच्यामुळे मालकाची एकदम बेस्ट ऑफर तुम्हाला मिळणार आहे. तर बाकीची माहिती आपण प्लॉटवर जाऊन घेऊया आणि प्लॉट कसले कुठले शिल्लक आहेत ते पण आपण जाऊन घेऊया. तर चला आपण प्लॉटवरून बाकीची माहिती घेऊया. सो धन्यवाद. आपण आता ह्या स्पॉटवरती आलेलो आहे आणि एक्झॅक्टली बघा, अ, हा हा जो रस्ता आलेला आहे तीस फुटाचा, हा पंढरपूर कराड जो हायवे आहे, हायवेपासून आतमध्ये आलेला हा अंत अंतर्गत तीस फुटाचा रस्ता आहे. आणि तुम्हाला तो हायवे दाखवतो. बघा, इथं हायवे येतो आहे, झूम केलेला आहे मी आणि त्या हायवेची अशी वाहनं जाताना तुम्हाला दिसत आहे. तिथून अ, असा आतमध्ये हा तीस फुटाचा रस्ता आलेला आहे आणि अंदाजे त्या हायवेपासून आतमध्ये तीनशे ते चारशे मीटर आतमध्ये असावं असा तो आतमध्ये येऊन इथून आपलं हे प्लॉटिंग चालू झालेलं आहे. आणि आत आल्या आल्या इथं चौक आहे आणि ह्या चौकापासून असे अंतर्गत वीस फुटाचे रस्ते आहेत. आणि ह्याच प्लॉटचं विशेष सांगायचं म्हणलं तर हे शहर हद्दीमध्ये प्लॉटिंग आहे, पंढरपूर शहरामध्ये, आणि खूप छान पद्धतीने सुंदर असं प्लांटेशन आहे. अंतर्गत रस्ते असे मोठे ठेवलेले आहेत, असे झाडी आहे, भर उन्हाळ्यातसुद्धा अशी हिरवीगार झाडी दिसत आहेत तुम्हाला. आणि हा पहिला रस्ता जो अंतर्गत आहे, जो दक्षिण दक्षिण उत्तर रस्ता आहे, हा अंतर्गत वीस फुटाचा रस्ता. अशा प्रकारचे तीन अंतर्गत रस्ते आहेत आणि पूर्ण बाजूला प्लांटेशन, तार कंपाऊंड ठेवलेला आहे. आणि हा झाला पहिला रस्ता. त्याच्यानंतर हा जो खाली जाणारा दुसरा रस्ता आला, ह्याला पॅरलल असे तीन रस्ते आहेत. त्यामुळं ह्या रस्त्याला आणि हे सगळे मॅक्झिमम प्लॉट ह्यातले पूर्व आणि पश्चिम दिशेचे आहेत. ह्यातले तुम्हाला मी पश्चिम दिशेचे काही प्लॉट शिल्लक आहेत. दिशा खूप सुंदर आहे, म्हणजे घरामध्ये एंट्री करताना तुम्हाला पूर्व दिशेला तोंड करून तुम्ही घरामध्ये एंट्री करताय. आणि एक्झॅक्टली ह्या प्लॉटिंगच्या बॅकसाईडला हे पंतनगर आहे, पंतनगरची बिल्डिंग आहे प आणि बरोबर त्याच्या पॅरलल आपलं हे प्लॉटिंग आहे, पंतनगरच्या एक्झॅक्टली पॅरलल. म्हणजे जेवढा पंतनगरला तुम्ही आतमध्ये येता तेवढंच आतमध्ये तुम्हाला आतमध्ये येऊन हे आपलं प्लॉटिंग आहे. तर नक्कीच याचा विचार करा. स्क्रीनवरती माझा नंबर येतो आहे आणि इथं तुम्हाला प्लॉटची जर साईज सांगायची झाली तर एक्झॅक्टली तुम्हाला त्या एक्झॅक्टली प्लॉटवर घेऊन जातो, म्हणजे प्लॉटचं एक्झॅक्टली साईज तुम्हाला लक्षात येईल आणि कुठले प्लॉट शिल्लक आहेत तेही तुम्हाला दाखवतो. चला आपण त्या प्लॉटवर जा जाऊया. एक्झॅक्टली एखादा एक्झाम्पल म्हणून तुम्हाला प्लॉट दाखवतो आहे.
अशा पद्धतीचं आजूबाजूचं लोकवस्ती आहे, खूप छान आहे. आणि आत्ता जरी इन्व्हेस्टमेंट म्हणून जरी तुम्ही प्लॉट घेऊन ठेवला, वर्षभरात ह्याची किंमत नक्कीच ग्रो होऊ शकते, नक्कीच इन्व्हेस्टमेंट म्हणून फायदा होऊ शकतो. आता हा तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणून प्लॉट दाखवतो. हा प्लॉट आहे बावन्न नंबरचा. इथून तो चालू झाला, पाठीमागं असं पन्नास फूट लांबी आहे आणि असं रस्त्याच्या बाजूला तीस फूट म्हणजे तीस बाय पन्नास अशी या प्लॉटची साईज आहे. त्यामुळं कम परफेक्ट घराचं planning to be H K असेल, थ्री बी एच के असेल होऊ शकतं. असं तीस बाय पन्नास अशी साईज आहे. तर नक्कीच याचा लाभ घ्या तुम्ही. स्क्रीनवरती नंबर येऊन गेलेला आहे. तर तुम्ही मालकाची ऑफर आहे साडेआठ लाख रुपये गुंठा, कमी होईल.